आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Shirala तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मांगलेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे, असे प्रतिपादन शिक्षण विस्तार अधिकारी बाजीराव देशमुख यांनी केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगले नंबर 1 व मांगले नंबर 2 शाळेतील 17 विद्यार्थी यांची जिल्हा स्तरावर शिष्यवृत्ती व पतंगराव गुणवत्ता परीक्षेत निवड झाली, त्याबद्दल सत्कार आयोजित करण्यात आला. यावेळी बोलताना शिक्षण विस्तार अधिकारी बाजीराव देशमुख पुढे म्हणाले की, शालेय परिसर, मुलांची गुणवत्ता, शालेय पोषण आहार आणि पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि पतंगराव कदम गुणवत्ता परीक्षेत सर्व कामे अतिशय चांगली आहे. दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी यांचे विशेष अभिनंदन केले व शाळेच्या अडीअडचणीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी मांगले केंद्राचे माजी केंद्रप्रमुख तानाजीराव माने, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा विठ्ठल नलवडे व मुख्याध्यापक राजेंद्र पाटील दादासो, खोत वैशाली कुरणे, श्रीमती मंदा पाटील, विश्वास वरेकर, शिवाजी पाटील, सौ सुजाता रोकडे, राजाक्का पाटील, सुवर्णलता गायकवाड, रेश्मा कुंभार, शंकर पाटील, वर्षा सावंत उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.